मी सिंगल मदर आहे. नाही बाई, थांब तुला सांग दाखवते आता मी तुला नाही बरं का, तू त्या लायकीचीच नाही, मी तुला काही सिद्ध करावं दाखवावं, फक्त पब्लिकला दाखवायचंय तू किती एक नंबरची गटारात तोंड घालणारी फिकूबाई आहेस. तर मी पब्लिकला सांगते, आत्ता ही माझ्या सासूबाई आहेत. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकते की त्या सासूबाईबरोबर मी व्हिडिओ, म्हणजे ते आत्ताचा व्हिडिओ नाही, मी यूट्यूबचा, कारण मी आत्ता गावी नाही, तर तो व्हिडिओ मी यूट्यूबचा डाउनलोड करून तुम्हाला दाखवण्यासाठी टाकलेला आहे. कदाचित तुम्ही बघितला नसेल. मी सासूबाईबरोबर, माझ्याबरोबर सासूबाई वगैरे सगळे प्रेमानं राहतात. मी शेतामध्ये काढलेला व्हिडिओ आहे. आता हिला कुटुंबाचं महत्त्व काय कळणार आहे, कारण हिच्याकडे ते कुटुंबच नाही. हिनं फक्त लोकाचा गु खाऊन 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 मोठी व्हायलेली आहे. तर आता माझा हा सासूबाईबरोबरचा व्हिडिओ बघा.
नौकरानी सासू जी तूने मेरी कदर न जा.
हां, आता मी दुसरा व्हिडिओ दाखवते, माझे सासरे पाटील ती माझ्याशी कसे बघ बोलतात तेही बघा. तोही व्हिडिओ जुनाच आहे यूट्यूबवर वरचा मी, म्हणजे जुना म्हणजे जास्तीत जास्त झाला असेल एक दीड दोन महिने त्या खालचा व्हिडिओ आहे. मी गावी गेलते ना, म्हणजे मला वाटतं हां दीपावलीतला व्हिडिओ आहे. दीपावलीला मी गावाकडे गेलते त्यावेळेस काढलेला व्हिडिओ. तर तो पण व्हिडिओ बघा मी सासरे पाटलांशी गप्पा मारतानाचा.
तसं नाही बोलायचं, दोन्हीकडलं नाही. आमच्या हातचा चांगला का आत्याच्या हातचा चांगला, दोन्हीपैकी एक सांगा, पर्याय सांगा.
अहो तुमचा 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 नाही नाही तो नाही नाही बोलव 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 बोलव.
नाही तुम्ही सुना चांगल्या कर, हा आमच्या तोंडासारखं बोलवू नका, मी आत्याला बोलवीन. <laughs> आत्याला बोलवीन हो का बाप्पा चांगला स्वयंपाक करीत नाही म्हणायलेत म्हणून.
<laughs>
<laughs> आत्या उद्याच म्हणतात आणून द्या म्हणा, आता सुनाच्याच हातचं खावा जावा.
हम्म. म्हणणार
<laughs> मग सांगू का त्याला बाप्पा असं म्हणायलेत म्हणून? <laughs> मग मला सांगा चांगला कुणाचा, आमच्या हातचा का आत्याच्या?
दोघीचं बी हात चांगला.
बाप्पा रोज आत्याच्या हातचं खाता, मी काय तिकडून पुण्याहून एक दोन दिवस येऊन गोड बोलून जाते.
नाही पण कावा का होईना बारा वाजता तुम्ही का होईना एकदा तरी भाजी खातावच की करून आणि करतावच की.
हं. खाताव पण करताव पण, म्हणून विचारलं आत्याच्या हातचं चांगलं का आमच्या.
हम्म?
जाता जाता आत्याला सांगून जाते, आत्याने रोज तुम्हाला भांडलं पाहिजे. मग <laughs> लय म्हणलं त्यांच्या हातचा चांगला, आता खावा तुम्ही त्यांचं.
आता अजून वाढत जायची.
अं, उद्या आता आता नाही जाणार, उद्या निवांत जाता. म्हणजे पंचमीला उपवास आहे ना बाप्पा. बाप्पा तुम्हाला जाऊ दे वाटत नाही ना इथं आलं की?
काय करावं तुमचं?
हं? काय करावं आता, पर्याय नाही, थांबतच नाही तर लेकरं तर आहे का नाही.
हम्म.
असंच असतंय म्हणून लांब नाही जाऊ द्यायचे कधी पुणे आणि मुंबई. जवळचे हालू नसते द्यायचे, जवळचे हालू दिले की मग ही म्हातारपणी आठवण येते, लेकरं जवळ असं वाटतात आणि लेकराली लांब राहायच्या सवयी लागतात. बरोबर. इकडं बघू, रडताव का तुम्ही?
हम्म. नाही नाही.
नक्की का? <laughs> मग
<laughs>
आणि आत्ता माझ्या सासूचा आणि सासऱ्याचा त्यांचा पण व्हिडिओ बघा. मी आनंदानं त्यांचे व्हिडिओ काढते. गावाकडे गेलं ना तर त्यांना खूप आनंद होतो की मी इकडे येवं पण वाटत नाही.
दिस तूच माझा विठू, तुझ्या विना जगू कस.
तर आणि आत्ता मी ही सगळे व्हिडिओ पॉईंट पॉईंटनं का टाकले ही मी पब्लिकला सांगते. आता मी जर फक्त माझ्या सासूचा आणि सासऱ्याचा व्हिडिओ टाकला असताना तर ही गटारातली बाई काय म्हणली असती माहिती आहे का? गटारातले किडे गटारातले किडे माहिती आहेत का तुम्हाला? तशी ही बाई आहे. तर ही किडे बाई काय म्हणली असत्या माहिती आहे का? की नाही नाही ही हिचे सासू सासरेच नाहीत म्हणले असत्या. म्हणून मी तुम्हाला ही व्हिडिओ थोडे टाकते. माझे दीर चांगले आहेत, माझी जाऊ चांगली आहे, माझे सासू सासरे. आता तुम्हाला बघायचंच असेल तर माझा आणि माझ्या दिरांच्या पोरांचा पण मी ह्याच्या आधी व्हिडिओ टाकला होता बरं का माझ्या अकाउंटला, माझा आणि माझ्या दिरांच्या पोरासोबतचा. अहो ह्या बाईला कुटुंब म्हणजे काय कळणार आहे? हिनं कधी कुटुंबात राहिलीच नाही. हिला कुटुंब म्हणजे काय कळणार? हिनं जावाला शिव्या दिल्या तर जावाच्या लेकराला शिव्या देती, सगळेच म्हणजे हिनं स्वतःच्या कुटुंबाला शिव्या देती, तर आपल्यासारख्याला काही सोडणार आहे का? आणि आत्ता राहिला प्रश्न, हिनं दुसरं एक काय म्हणली, आता सिंगल मदर आहे का नाही हे तर तुम्हाला कळलंच. आणि ऐका आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी माझ्या नवऱ्यासोबतचे व्हिडिओ का नाही टाकत, तर माझ्या नवऱ्याला स्वतःला असं सोशल मीडियावर वगैरे येणं दिसणं आवडत नाही. तो मला कधी बंदी घालत नाही, त्यांच्या आईवडिलांना कधी घालत नाही, कुणाला नको म्हणत नाहीत म्हणजे माझे मिस्टर, पण त्यांना वैयक्तिक स्वतःला आवडत नाही म्हणून ते येत नाहीत. नाहीतर मी बाकी सगळेचे सगळे बरोबर व्हिडिओ करते, टाकते. गावाकडे गेले की असते माझं चालू. आणि आत्ता राहिला प्रश्न, तिनं काय म्हणली होती माहिती आहे का, की बळजबरीनं मी शॉर्ट व्हिडिओत म्हणलेली आहे, बळजबरीनं मॅडम म्हणायला लावते लोकांना. मी जर एखाद्या ऑफिसमध्ये माझ्या हाताखाली कामगार असले तर मी त्यांच्यावर मॅडम म्हणा म्हणून बळजबरी का करू? जसं तू स्वतःला स्वयंघोषित समाजसेविका म्हणतीस, कुठलंच तू समाजाचं काम केलेलं नाहीस, कुठलंच. तू फक्त हीच काम करती, ह्याचा गोखायचा आपला अकाउंट मोठं करण्यासाठी, त्याचा गोखायचा आपला अकाउंट मोठं करण्यासाठी. अगं तू शेवटी लेडीजला सुद्धा सोडना गं, लेडीजच्या सुद्धा आबरूचं एवढं तू आत्ता मी तुझे व्हिडिओ बघितले, बिचाऱ्या त्या बायकांचं तू किती घाण शब्दात बोलती, किती त्यांच्या आबरूचं पर्सनल लाईफचं सुद्धा तू किती बोलती. आणि ती पण तुला काही माहीत नसतं बरं का, तुला कोण फोन करून सांगत नाही, अरे तुला कोण विचारतं, कोण सांगत नाही, काही नाही, फक्त तू मनानं भुकत राहते, ह्याचं असं आहे त्याचं तसं आहे. कारण लोकाचे धुणे धुवून पेल्याशिवाय तुझं अकाउंट मोठं होत नाही आणि तुझं पोट भरत नाही. कारण मला सांभाळायला मला गरज नाही. तुझी हमदर्दी दाखवत होती ना, जाऊ द्या हो करून खाती, मला करून खायची ह्याची काहीच गरज नाही, कारण माझ्या पाठीशी माझा नवरा खंबीरपणे उभा आहे, माझ्या सासू सासऱ्याचा माझ्या डोक्यावर हात आहे.
माझी आई पाठीशी आहे, माझे भाऊ पाठीशी आहेत. आणि मी गर्वानं सांगते, माझी जी प्रॉपर्टीच्या जीवावर मी जगते, मी गावाकडे गेले शेतातले व्हिडिओ टाकते ना, ती शेती पोती माझ्या सासू सासरीची आहे, भावाची लुबाडलेली नाही बरं का. त्यामुळं तू म्हणते ना नाद में नाही लग्ने का, माझ्या नादालाच नाही लागायचं. मी सोडलं होतं तुझ्या नादाला लागायचं. काल मी बोलूनही दाखवलं की तिनं माझ्यावर काल दिवसभर बघितलं, तिनं माझ्यावर व्हिडिओ नाही टाकला तर तिला आवडत नाही मी तिचं नाव घेतलेलं, तर मी आता इथून पुढं नाही टाकणार, हे मी शब्द दिलता, पण आता नाही, कारण मी फालतू वागत नाही ना. त्यामुळं तू माझा किती तपास घे, पोलिसात गेली ना कुठं गेली तरी मला भीती नाही. कारण काय म्हणतात ना, मनी नाही ढगन कारे मना दंग, तसं मला दंग व्हायची गरज नाही तुझ्यासारख्या छपरीबाईसाठी. तुझ्यासारख्या छपरीबाईला ना मी जरा बी भीत नाही, कळलं का? आणि मी तुला आणखीन एकदा सांगते, तू जेवढे माझे व्हिडिओ टाकशील माझ्या नावानं त्याच्या दुप्पट मी तुझे व्हिडिओ टाकणार आहे. तुला जे करायचंय ती कर. तू मला पोलीसच्या धमक्या दिली ती जा कर केस, मी ती बी सगळं जाऊन आलेली आहे, सगळ्या गोष्टी दाखवून आलेली आहे. तू माझ्या नावानं खरंच केस कर. मी वाटच बघायलेली आहे की मला केव्हा पोलिसांचा फोन येईल.